तर 26 जून रोजी होणाऱ्या पदवीधर मतदानाच्या पार्श्वभूमीवर इंडिया महाविकास आघाडीचे मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब व शिक्षक मतदारसंघातून जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर यांनी आज कोकण भवन येथे उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच कोकण पदवीधर मतदारसंघातून रमेश कीर यांनीही अर्ज दाखल केला आहे. यावेळी माजी शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड यांच्यासह इंडिया आघाडीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार पाचलकर यांनी. पाहूयात.
महाविकास आघाडीचे सदस्य म्हणून मी या ठिकाणी सामील होण्यासाठी आलेले. आता ते येतील आणि आम्ही थोड्या वेळात फॉर्म भरू. माझी सर्व पदवीधरांना आव्हान आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून ॲडव्होकेट अनिल परब यांना बहुमताने विजय करावा आणि आपला आशीर्वाद द्यावा.
ती त्यांना लखलाभो. आम्हाला काही बोलायचं नाही आहे. आम्ही आमच्या निवडणुकीवरती फोकस करून आहोत. आम्हाला जिंकायचं आहे, त्यामुळे जिंकण्यासाठी जे करावं लागेल ते आम्हाला करायचं.
किती मतदार नोंदणी आहे?
आपल्याला आता रोल आता उद्या परवा मिळतील, त्यानंतर एक्झॅक्टली आकडा कळेल. परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की आतापर्यंतचे सगळे विक्रम मोडले जातात.
पदवीधर मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षातर्फे आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेले 5 ते 6 महिने आम्ही या संपूर्ण मतदारसंघात अतिशय चांगल्या पद्धतीने मतदारांची नोंदणी केलेली आहे आणि त्या बळावर या मतदारसंघात आम्ही निश्चित विजयी होऊ अशी मला खात्री आहे.